साळगावचे आमदार केदार नाईक यांनी स्थानिक मच्छीमारांसह मांडवी नदीत कॅप्टन ऑफ पोर्ट्स विभागाकडून नवीन कॅसिनो जहाजासाठी सुरू असलेले ड्रेजिंग काम थांबवले नाईक यांनी सांगितले की या कामामुळे परिसरातील रहिवाशांना त्रास होत आहे तसेच पारंपरिक मासेमारी व्यवसायावर परिणाम होत आहे

नांगोर घालून एक व्हडली कझिनो येवपाची अशी पॉसिबिलिटी लोकल्सांक हॉकल्सांनफिडन्स घेयनासतना नासनाद्दी व्हडली बोट हांगा घालप म्हणल्यार इट्स व्हेरी रिस्की कित्याक हांगा सगळे लोक जे या रावता ते बेल्टार रावता ते सगळे आपले पोट या दर्याचेरूच आपले पोट आपल्या आनी उदारपोसन व्हडली बोट हांगा घालप आनी आणि व्हडलो वडा आमकां दिवप हे सामकें ना आता आम्ही जेन्ना थंय गेले जाल्यार ते सांगता आमकां की आमच्या आम्ही स्वतःहून खेळ हे केले आणि चितले खंय विलेजरांना डिस्टर्ब जे ना म्हणून पन्नास मिटर पुढे वर हो म्हणून आता प्रश्न ना प्रश्न हो असा की ह्या या रेस मागूस द होल पंचायत इज इफेक्टेड पंचायत जुनिस्टेशन इज इफेक्टेड बिकॉज ऑफ दीस सिक्स फ्लोर कसिनो वेसल इट इज नॉट फिजिबल फॉर दीस पर्टिक्युलर एरिया कित्याक हांगा नॉयज पोल्युशन जे बारीक नुसते तिसरे आमचे त्या कसिनो बोटीन मेल्लेलेंच आसा आता जे किती उरलेले असा पण ते सगळे काबार असा त्या हातून आमचं या बोटीक सारको कंप्लीट निषेध निषेध म्हणजे आम्ही वी कॅन गो टू एनी एक्सटेंड कितले ॲग्रेसिव्ह जाऊचे पडले असा आम्ही हंगा रस्तो दर्या सगळे बंद सुद्धा करतले आम्ही फक्त आमच्या आमदाराच्या आश्वासनाचे रावला आणि आम्हाला खात्री असा की आमदार आपल्या उतराक सारखं शेत रावतलो तो थे सो ऍप्लिकेशन ॲप्लिकेशन काय जायचं दिसून म्हणजे काय कोणी सांनी करून दिला इनफॅक्ट हाऊ आय एम द फर्स्ट पर्सन टू सायन इट मागीर सरपंचा मारल्या पंचायत मेंबरांनी मारल्या लोकल्जांनी मारल्या फिशरमॅनांनी मारल्या सो हे so, yeah, त्यांच्यानी कन्सिडर करून आफोन हाच्या लोक लोकल लोकांक खबरच ना ती किती जातं एक्झॅक्टली पय थं सो आता कझिनो म्हणून थंअर झालेले असा आता मी वेगा लास्ट वॉर्निंग आणि फायनल वॉर्निंग दिलेली असे ती जे आता शीफिनी काढा म्हणून ते हिअरींग जे जे ॲप्लिकेशन आम्ही दिला ते एप्लिकेशन हिअर करा लोकांक किती आता, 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 आता किती ते करू लोकांचे डिमांड किती असा ते पहिली हे करा आणि फुटचे हे करूया म्हणून जे आताच्या आता थंच्या काढून आम्ही अलाव करू नेक सो लोकल्स घेऊन आता थंय त्या बोटीर गेल्या पहिले ते आयकुका रेडी नाशिल्ले पण फायनली सगळ्यांचं प्रेशर घेऊन ते आता ऑलरेडी थंच्या शिफ्ट झालेले असतात

आणि याची थिअरी घेऊ गरज आसा आणि हा असं दोरता की बेगितल्या बेगीन त्या